नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शासन निर्णयान्वये जो हा दोन हजार तेवीस शासन निर्णयान्वये जो काही आपण शेवटचा टप्पा आपण आपल्या पदरामध्ये पाडून घेतला होता, तत्पूर्वी सलग दोन वर्ष शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण यशस्वी लढा दिला आणि त्या यशस्वी लढ्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम माझ्या विना तथा अंशतः अनुदानित बांधवांचं योगदान फार मोठं महत्वाचं होतं. हे बिलकुल विसरून चालणार नाही आणि विसरणारही नाही. परंतु कुठेतरी पुढचा काळ याच्यामध्ये आपण जसं म्हणतात ना की मानवाच्या माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही वेळेला एक संत गतीची प्रक्रिया येते, परंतु त्या संत गतीच्या प्रक्रियेतून बाहेर निघण्यासाठी आपल्याला कुठेतरी उसळी घ्यावी लागते. म्हणून तोच हा केलेला एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न आहे. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बसलेल्या सर्व माझे सहकारी तथा महाराष्ट्राला मी एक आठवण करून देऊ इच्छितो. मी जो बोलतो तो राहुल कांबळे. जेव्हा जेव्हा राहुल कांबळे या मैदानावरती बसलेला आहे तेव्हा आपल्या सहकार्यांनी जी काही साथ दिली आहे या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून त्या सर्वांना सोबत घेऊन शासन निर्णय तर घेतलाच, परंतु निधी वितरणाचा जी आर निधी वितरणाचं पत्र घेतल्याशिवाय मुंबई सोडली नाही, ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी मला शंभर एकशे दहा दिवसाचा कालावधी प्रत्येक आंदोलनाच्या दरम्यान माझा खर्च केलेला आहे. बरेच जण आपण म्हणतो चाळीस दिवस आंदोलन चाललं, पन्नास दिवस चाललं वा साठ दिवस चाललं, परंतु त्याच्याही पलीकडे शासन निर्णय झाल्यापासून निधीची तरतूद घेणे, त्याबाबतचं निधी वितरण करणे, या सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतरच मी आणि माझे सहकारी यांनी आम्ही नंतरच मुंबई सोडली. ह्या गोष्टीची सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो. तुमचा आमच्यावरती असलेला विश्वास आणि आमची तुमच्यावरती असलेली श्रद्धा कधीच आपण एकमेकांच्या मध्ये या दरम्यान आपण दुरावा येऊ दिलेला नाही. आणि निश्चितपणानं माझा पूर्ण विश्वास आहे की दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून जे की महाराष्ट्र स्तरावरील आझाद मैदान मुंबई येथे आपण हुंकार आंदोलन सुरू केलेले आहे, त्या हुंकार आंदोलनात आपण प्रत्यक्षात सहभागी होण्यासाठी आपण निश्चितपणाने याल. परंतु यामध्ये समज गैरसमज अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे आपण करून घेऊ नका, चुकीच्या अफवांना बळी पडू नका. प्रत्यक्षात जे इथं घडतं तेच सत्य सांगण्याची जिम्मेदारी आणि जबाबदारी ही शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. परंतु दुर्दैव आहे, आम्हाला खोट्या गोष्टी जमल्या नाहीत आणि त्या कधी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून केलेल्या नाही. असो काय हरकत नाही. शिक्षक समन्वय संघाच्या या मंचावरून आपणासहित आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला मी आवाहन करतोय, आपण याल, परंतु आपले जे विना तथा अंशतः अनुदानितचे सहकारी आहेत, ते स्टाफ मेंबर असतील, आपल्या डीएड बीएडचे वर्गमित्र असतील, मला असं वाटत नाही आपण जर अंशतःमध्ये जर अडकलो असतो तर आपले सहकारी सर्व सहकारी हे डीएड बीएडचे शंभर टक्के वरती असतील. बाय चान्स गेले असतील पाच दहा टक्के काही पोर्टल मार्फत गेले असतील, काही शंभर टक्के अनुदानित वरती बदली झाली असेल, परंतु आपल्या जे वाट्याला आलेलं दुःख आहे ते आपल्या बऱ्याचशा सहकाऱ्यांच्याही वाट्याला निश्चितपणानं आलेलं आहे. त्यांनाही इथे बोलून घ्या. किमान याच्या माध्यमातून आपल्या भेटीगाठी होतील आणि निश्चितपणानं त्या भेटीगाठींमुळं या आपल्याला लढ्याला एक चांगल्या प्रकारचं पाठबळ मिळेल. विशेषतः एका गोष्टीवरती मी या ठिकाणी फोकस करतोय की जर आपला विषय या येणाऱ्या कॅबिनेटला होणार नसेल तर आपण या कॅबिनेटला का जायचं, असं बऱ्याचशा जणांमध्ये एक शंका येते. मित्रांनो, कॅबिनेटला फाईल जायची, पण ती फाईल परिपूर्ण पद्धतीने पाहिजे. त्यामधून शिक्षण विभागाने जरी ती फाईल ओके करून पुढे पाठवण्यासाठी ती तयार ठेवलेली असली तरी अजून अर्थ विभागाकडून ती अजून ओके व्हायची आहे. अर्थ विभागाच्या सूचनेनुसार कदाचित शिक्षण विभागाने त्या काही दुरुस्त्या असतील, काही त्या पूर्णपणे त्यांनी केले, केलेल्या असतील अशी अपेक्षा आहे मला. परंतु शिक्षण विभागाने सदर फाईल वित्त विभागाकडे विभागाकडे पाठवल्यानंतर ती आपल्या संख्येच्या प्रेशरच्या जोरावर त्या फाईलची ओके होण्याची जी गती आहे त्या गतीला वेग होण्यास मदत होईल. आंदोलन दहा हजार लोकांवरती चालतं, आंदोलन दहा लोकांवरती चालतं, आंदोलन एका लोकां एका व्यक्तीवरती चालतं. फरक एवढाच आहे, दहा हजार लोकांचं आंदोलन असेल, जास्त लोकांचं आंदोलन असेल, तितकंच यश लवकर मिळतं. आणि एका व्यक्तीचं किंवा दहा लोकांचं आंदोलन असेल तर यश मिळतच राहतं, परंतु त्याला काळ जो येणार आहे, जिथं एक महिन्यात होणारी जी गोष्ट आहे त्याला कदाचित दोन महिने, चार महिने, सहा महिने, कदाचित वर्ष, कदाचित पुढचे पाच वर्ष जाऊ शकते. आपण पाहतोय की हे आझाद मैदान अशा एका एका व्यक्तीच्या आंदोलनकर्त्यांच्या कर्त्यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष या मैदानावरती बसलेले. कदाचित कदाचित ती वेळ आपल्यावरती येऊ नये. पहा, विचार करा. मी या ठिकाणी तुम्हाला एक मित्र म्हणून आवाहन करतोय, आपला सहकारी म्हणून आवाहन करतोय, पण काही जण चुकीचा सुद्धा मॅसेज फिरवत आहेत. कुठेतरी गर्दी जमवण्यासाठी काय केलेला केविलवाणा प्रयत्न प्रयत्न नाहीये. आम्हाला आवाहन, एकतर मी तुम्हाला आव्हान सुद्धा हा शब्द वापरणार नाही, मी तुम्हाला जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय. लवकर आला तर काय फायदा होईल आणि जर उशीर झाला तर याचं काय नुकसान होईल हे तुमच्या पुढे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु या ठिकाणी बसलेला मंचावरील सर्व पदाधिकारी जे की समन्वयक आहेत, तुम्ही समन्वयक आहात, या शब्दाशी पक्के आहेत. शासन निर्णयाचा कागद आश्वासनाचा कागद नाही, तोंडी असं सोडावं, कारण या ठिकाणी ते माणसं बसलेले आहेत की ते पक्का कागद, शासन निर्णयाचा कागद घेतल्याशिवाय उठणार नाही याची जाणीव शासनाला सुद्धा आहे. परंतु याचमुळे आपण या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आपण निश्चितपणे याल, नक्कीच या लढ्याला पाठबळ द्याल आणि आपला प्रश्न आपणच सोडवू या उक्तीप्रमाणे आपण याच्यामध्ये सहकार्य द्याल. संपूर्ण आपल्या मित्र जे की आपले असेच औषधा बांधव आहेत यांनाही आपण सोबत घेऊन याल आणि जेणेकरून जो वाढत चाललेला कालावधी आहे, यशाकडे जाण्याचा जो कालावधी आहे तो लवकरात लवकर यश कसं प्राप्त होण्यासाठी आपणही आमच्या खांद्याला खांदा लावून निश्चितपणे लढाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.